नमस्कार मित्रांनो, मी doctor Shrikant Kulat, consulting physician, Kulat hospital and eye care center, Akot. आज आपण जाणून घेऊया मधुमेह व व्यायाम. मधुमेहामध्ये व्यायामाला श्रेष्ठ औषधी असे म्हटलेले आहे. यामध्ये प्रथमतः तुम्ही व्यायाम हा सकाळी सहा ते सात किंवा ब्रेकफास्टच्या आधी करावा. यामध्ये स्ट्रेचिंग करून घ्यावी बॉडीची, त्यानंतर तीस ते पंचेचाळीस मिनिट वॉकिंग करावे. त्याचबरोबर प्राणायामामध्ये अनुलोम विलोम, कपालभाती, भ्रामरी इत्यादी करावे. योगासनामध्ये पवनमुक्तासन, वज्रासन, त्रिकोणासन, भुजंगासन इत्यादी करावे. याचबरोबर जिम एक्झरसाइजमध्ये डंबेलच्या एक्झरसाइज, त्याचबरोबर पुशअप, स्क्वॉट इत्यादी करावे, जेणेकरून तुमची शुगर कंट्रोलमध्ये राहील. ज्या रुग्णांमध्ये पोस्ट मील म्हणजे जेवल्यानंतरची शुगर अधिक वाढत असेल तर त्यांनी जेवणानंतर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिट वॉकिंग करावे. इत्यादी केल्यावर तुमची शुगर नक्की कंट्रोलमध्ये येईल. व्यायाम करा व निरोगी राहा. धन्यवाद.